आज रोजी रिसोड पोलीस स्टेशनचे ज्युरिस्डिक्शन अंतर्गत एक आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती की आंबेडकर अमरदास नगर मध्ये एक ग्रे कलरची बोलिनो कार आहे, त्याच्यामध्ये एनडीपीएस चे काहीतरी पदार्थ ठेवलेले आहे. ते हा एकूण म्हणजे हा गुप्त माहिती भेटल्यानंतर आम्ही एक पथक तयार केलं. आमचे ऑफिसचे लोक, एसडीपीओ ऑफिसचे लोक आणि मालेगावचे डीबीचे लोक हा एकत्रित गेले तिथे आणि त्यांनी ताबडतोब रेड केली. आणि रेड केल्यानंतर त्यांना असं आढळून आला की तिथे गांजा ज्यांची क्वांटिटी 1.92 approximately 2 kg, म्हणजे सुमारे 2 किलोग्राम गांजा भेटलाय आणि 60.82 grams MDMA सारखे प्रोडक्ट, 398 500चे जाली नोट ज्यांची किंमत 1,89,000 आहे आणि बाकी बोलिनो कार आणि दोन मोबाईल असे सगळे मुद्देमाल जप्त केलेला आहे. आता हा सगळे गांजा सारखे दिसले प्रोडक्ट्स आणि एमडी जे आहे, आम्हाला असं वाटतं यांना आपण सीए केमिकल अनालायझर ला पाठवणार आहे आणि जेव्हा हा पुष्टी होईल की एमडीएमए आहे आणि गांजा आहे, त्यांची पुढची कारवाई जो आहे तो पण आपण करणार आहे. आता एक एक माणूस आपण ताब्यात घेतलेला आहे. दोन लोकांना डिटेन केलं होतं, त्यापैकी एक माणूस जो आहे तो आता आरोपी आहे. यांच्याशी आपण प्रॉपरली इन्व्हेस्टिगेशन करणार आणि पुढची जो कारवाई आहे ते करून घेणार. प्रेझेंटली जो बाहेरची कंडिशन आहे, 1 किलो गांजा 50,000 रुपयेचा आहे. ते समजा 2 किलो तर म्हणजे 1 लाखाचे. पण एमडीएम जो आहे ते खूप किमती आहे, म्हणजे 1 किलो एमडीएम ची किंमत 1 करोड पर्यंत आहे. ते 60 ग्राम आहे तर समजा 6, 6.5, 7 लाखची किंमत आहे एमडीएम ची. बाकी जो आपले नकली नोट आहे, म्हणजे बनावटी नोटा जो आहे, ते पण थोडासा क्रिटिकल आहे की असा हे चालू आहे इलेक्शनचे पूर्वी, म्हणजे काहीतरी प्रॉपरली इन्व्हेस्टिगेट करावं लागेल हे कुठून आणलेले आहे आणि कुठपर्यंत जाणार होते. पूर्ण जो माहिती आहे आपण इन्व्हेस्टिगेशन नंतर आपल्याला कळून जाईल.